खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली. या हत्या प्रकरणामध्ये बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड कनेक्शन असल्याचा दावा आमदार थोरवेंनी केलेला आहे. शिवसेना नगरसेविकेचे पती मंगेश काळोखेंवर महेश धायतडक याच्यासह 5 ते 6 जणांनी हल्ला करत हत्या केली. आरोपी महेश धायतडक बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तो वाल्मिक कराडच्या जवळचा असल्याचा आरोप आमदार थोरवेंनी केला आहे. आरोपी महेश धायतडक याचं सोशल मीडिया पेजवर वाल्मिक कराड समवेत फोटो असल्याची माहिती थोरवेंनी दिली आहे.
पोलीस अधीक्षक असणाऱ्या दलाल मॅडम त्या ठिकाणी करत आहेत आणि तो आरोपी आता जेलबंद झालेला आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलीस डिपार्टमेंटकडनं पूर्ण झाल्यानंतर आम्हाला पूर्णपणे माहिती मिळेलच. परंतु आम्ही जी माहिती आतापर्यंत त्या महेश म्हणून ज्या आरोपीची घेतलेली आहे तो वाल्मिक कराडच्या पेजवर सुद्धा आहे आणि तो धनंजय मुंडेच्या सुद्धा त्याचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये आहेत. आरोपीने मंगेशला ज्या पद्धतीने त्यांनी मारलेलं आहे त्याच्यामध्ये त्या आरोपीचा मोठा सहभाग आहे आणि म्हणून त्याला सुद्धा या ठिकाणी फाशी झाली पाहिजे असे आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रवीण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. प्रवीण, या हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडचं कनेक्शन समोर येत आहे.
नक्कीच विक्रांत, मंगेश काळोखे यांची जी हत्या झाली, त्यांचे जे मारेकरी होते जे पोलिसांनी पकडलेले आहेत, त्यामध्ये मुख्य आरोपी रवींद्र देवकर यांचा जो बॉडीगार्ड होता महेश धायतडक याची माहिती आता वेगळी समोर येते आहे. हा महेश धायतडक बीड जिल्ह्यातला असून त्याच्या सोशल मीडियावरती वाल्मिक कराड जे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांच्याबरोबरचे काही फोटोज, तसेच माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याही बरोबरचे काही फोटो त्याच्या मोबाईलमध्ये असल्याचा दावा हा काल आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेला आहे. आरोपींना तर पकडलेला आहे, परंतु हे जे कनेक्शन बीड कनेक्शन समोर येते, वाल्मिक कराड कनेक्शन समोर येते, त्यामुळे खोपोलीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची खळबळ आता सध्या पाहायला मिळत आहे. कारण ज्या आपण जो CCTV त्यांचा जर पाहिला तर सर्वात जास्त वार हे मंगेश काळोखेवरती हे या महेश धायतडकनी केलेले होते. अगदी निर्घृणपणे त्यांनी त्याला मारलेलं आपल्याला दिसलं. म्हणूनच या आरोपीला महेश धायतडकला देखील फाशी झाली पाहिजे असा एकंदरीत अशी मागणी ही काल आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलीस प्रशासनाला केलेली आहे. विक्रांत,
खरं आहे प्रवीण, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मारलं ते अतिशय अमानवी पद्धतीनेच मारलं, निर्घृण असाच खून झाला. आणि यामध्ये जर वाल्मिक कराडचं कनेक्शन ज्याप्रमाणे आरोप केले जात आहेत त्याप्रमाणे समोर येत असेल तर वारंवार बीडमधून केले जाणारे आरोप की वाल्मिकची गँग अजूनही ऍक्टिव्ह आहे त्यावरही विचार झाला पाहिजे. धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.